माननीय शुभम गुप्ता आयुक्त, माननीय आमदार इद्रिस नायकवडी यांच्या उपस्थितीत आज मनपा प्रशासनावतीने हजरत ख्वाजा शमना मीरासाहेब उर्सानिमित्त मनपा प्रशासनावतीने अनेक वर्षांपासून चालत आलेल्या प्रथेप्रमाणे गलीफ अर्पण करण्यात आला. हिंदू मुस्लिम ऐक्याचं प्रतीक म्हणून सदरचा उरूस पंचक्रोशीत व देशामध्ये प्रसिद्ध आहे. माननीय आयुक्त शुभम गुप्ता यांनी यावेळी बोलताना उर्सामध्ये येणाऱ्या भाविकांचं स्वागत मनपा प्रशासनावतीने करून येणाऱ्या सर्व भाविकांच्या सोयीसुविधांसाठी मनपा प्रशासन सज्ज असल्याचं यावेळी सांगितलं. उपायुक्त विजय यादव, सहाय्यक आयुक्त अनिस मुल्ला, मनपाच्या सर्व विभागाचे कर्मचारी, अधिकारी यावेळी उपस्थित होते. आनंदी वातावरणात गलीफ अर्पण कार्यक्रम संपन्न झाला.
मिरज साहेब दर्गा यांचे सहाशे पन्नासवे उर्समध्ये सांगली मिरज कुपवाड शहर महानगरपालिकाच्या वतीने गलीफ अ, देण्याचा कार्यक्रम होता. त्यामध्ये अ, आपल्याला दर्गामध्ये येऊन अ, मस्जिदच्या सुद्धा अ, दर्शन करता आला. खूप सुंदर कार्यक्रम इकडे करण्यात आला आहे. बरीचशी माहिती दर्गाबद्दल, कमिटीबद्दल, मस्जिदबद्दल मला मिळाली. अ, सहपत्नीक या कार्यक्रमामध्ये उपस्थित राहण्याचा मला खूप आनंद आहे. अ, मला वाटतंय की मिरजेसाठी खूप महत्त्वाचा अ, दिवस आज आहे. आजपासून ते उर्सची सुरुवात आहे. उद्यापासून तीन दिवसासाठी खूप चांगले अ, संगीतकार सुद्धा इकडे येणार आहेत. तर अ, परत एकदा सगळ्यांना माझ्याकडनं खूप खूप शुभेच्छा उर्साची आणि मला खात्री आहे की कुठली गरज पडली तर महानगरपालिकेच्या वतीने आम्ही अ, कमिटीच्या आणि लोकांच्या सहकार्य करू.